आय मोरे माता, तुझ्या हिरोला एक हिरोईन दिखली.
ए पोरे, तू माझ्या मामाची मामी बनते का?
टकला आजले बघ, आजले बघ, अग बाय ग वू.
आधी करिअर आणि मग लग्न असा म्हणणारा सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता झाला. त्याच्यानंतर त्याचा झापूक झुपूक चित्रपट रिलीज झाला. सूरज चव्हाण चित्रपटाच्या माध्यमातून हिरोसुद्धा झाला. मग आता हिरो झाल्यानंतर सूरज चव्हाण नेमका लग्न कधी करणार आहे, कोणासोबत करणार आहे, त्यानं खरंच हिरोईन त्याच्यासाठी राणी बघितलेली आहे का, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले होते. पण मात्र सूरज चव्हाणनं अजून लग्न करण्याचं नाव घेतलं नाही आणि याच संदर्भात त्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि त्यामध्ये तो सांगतोय की त्याला कशी हिरोईन पाहिजे, देवा त्याला एकतरी हिरोईन मिळू दे असं तो देवाकडे मागणी करतोय. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणचा व्हिडिओ सोशल मीडियावर त्याच्या अकाउंटवर त्यांना स्वतः टाकलाय, त्यावरून असं वाटतं की ते त्याच्या कुठल्या तरी वेबसिरीजचा सीन आहे आणि त्या सीनचं टीजर त्यानं लॉन्च केलेला आहे. तो आता कुठल्या तरी वेबसिरीजमध्ये काम चालू करतो. आता सूरज चव्हाण वेबसिरीजमध्येच मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला होता, व्हायरल झाला होता, कारण की त्याला टिकटॉकच्या माध्यमातून ओळख मिळाली होती. आता एक टिकटॉकवर व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीला सोशल मीडियावर चांगली ओळख मिळाली, प्रसिद्ध मिळाली आणि त्याचा पिक्चरसुद्धा आला, पण पिक्चर काय जास्त चालला नाही. पण मात्र सूरज चव्हाणच्या ज्या वेबसिरीज आहेत त्या मात्र मोठ्या प्रमाणात चालतात, लोक त्या वेबसिरीजला मोठी पसंती देतात. आता सूरज चव्हाण ज्या पद्धतीने वेबसिरीजमध्ये काम करतोय त्याच पद्धतीने त्याला एखाद्या मोठ्या चित्रपटामध्ये काम मिळेल का, का त्याच्यासाठी फक्त झापूक झुपूक ही सगळ्यात मोठी संधी होती. आणि आता बिग बॉस मराठीचं 6वं सीझनसुद्धा येतोय. मग सूरज चव्हाण सारखाच कलाकार बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनमध्ये सुद्धा असला पाहिजे का, असे वेगवेगळे प्रश्न अनेकांना पडले आहेत. आता या संपूर्ण प्रश्नावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.